Mahesh Lokhande लिखित सम्यक संकल्पाची नदी नावाच्या गोष्टीचं वाचन या ठिकाणी आपण करत आहोत. सम्यक संकल्पाची नदी. सुंदर वर्णपूर गाव एका नदीच्या काठी वसलेले होते. ही नदी गावाची जीवनदायिनी होती. पण गेल्या काही दिवसापासून नदीचे पाणी गढूळ होऊ लागले. भीती आणि चिंता, मिथ्या संकल्प, मोह, स्वार्थ गावात पसरली. गावकरी गोंधळले आणि या मिथ्या संकल्पानं ग्रासलेल्या गावामध्येच पुढं नदीच्या वरच्या बाजूला लोकेशनं नुकताच एक छोटा कारखाना सुरू केला होता. स्वार्थापोटी आणि फायद्याच्या लोभापायी, मिथ्या संकल्पाने लोभ, तो कारखान्याच्या विषारी पाणी सरळ नदीत सोडत होता. जलचरांना आणि गावाला त्यामुळे त्रास होत होता. अशा पद्धतीनं वाईट संकल्पामुळं गावाला त्रास सुरू झालेला, वाईट हेतूमुळं सगळे ग्रासलेले होते. तरुण निश्चयने हे पाहिलं आणि त्याचं मन दुखावलं. त्यामुळे किती जीवांना आणि माणसांना त्रास होईल तो विचार करू लागला. त्याने ठरवलं की मी कोणालाही इजा होऊ देणार नाही. ही माझी पहिली प्रतिज्ञा, सम्यक संकल्प, अहिंसा. तो लोकेशकडे जायला निघाला आणि त्यानं त्याला बदलायचं ठरवलं. त्याचा हेतू बदलायचा. लोकेशने निश्चयला त्याच्या कारखान्याजवळ येताना पाहिलं. येऊ नकोस, तो रागाने ओरडला. माझ्या फायद्यात ढवळाढवळ केलीस तर परिणाम वाईट होतील. झाले मिथ्या संकल्प म्हणजे द्वेष, हिंसा. निश्चय शांत राहिला. त्याला राग आला नाही, कारण हा मिथ्या संकल्पाने भरलेला होता. लोकेश निश्चय शांतपणे म्हणाला, राग आणि द्वेष सोडून दे. आपण मित्र आहोत. नदी आपली आई आहे, तिचे रक्षण करूया. फक्त तुझा फायदा नको, तर सर्वांचं भले पाहूया. सम्यक संकल्प, ज्याला अव्यापात म्हणजे दुसऱ्यांना त्रास द्यायचा नाही. त्याची आणि मैत्रीची हाक खरी होती. तो त्याला मैत्रीची हाक मारत होता. लोकेशने निश्चयचे ऐकले नाही. मैत्री भलं, यात माझा काय फायदा? भला मोठा माणूस, मला मोठा माणूस व्हायचे आहे. तो गर्वाने हसला. तुला मोठा विचार कळणार नाही. मिथ्या संकल्प, मोह आणि आसक्ती. त्यानं निश्चयला दूर ढकललं आणि कारखान्यात निघून गेला.
म्हणजे तो मिथ्या संकल्पाने भरलेला होता. आजी शांती हळुवारपणे म्हणाली, लोकेश, मोठा माणूस व्हायला संपत्तीची नाही तर साधेपणाची गरज आहे. आसक्ती सोड, सम्यक संकल्प, नैष्कर्म्य. तू नदीला नाही तर या लालसेने स्वतःलाच विष पाजतो आहेस. तिच्या शब्दात खूप प्रेम होते. ती सत्य सांगत होती आणि त्याला मिथ्या संकल्पापासून दूर करायला प्रयत्न करत होती. आजीचे शब्द ऐकून लोकेश विचारमग्न झाला. त्याने नदीच्या दूषित पाण्याकडे पाहिले. त्याला आपल्या स्वार्थाची, मिथ्या संकल्पांची लाज वाटली. त्याने आपला लोभ सोडून दिला आणि कारखान्यातील विषारी पाणी त्वरित थांबवले. त्याने निश्चयकडे क्षमा मागितली आणि आपल्याला स्वतःला बदलायचं ठरवलं. आपले वाईट हेतू सोडून द्यायचे ठरवले. आणि मग निश्चय आणि लोकेशने एकत्र येऊन नदी शुद्ध करण्याचं काम सुरू केलं. अविहिंसा, करुणा आणि अव्यापाद, मैत्री एकत्र आली आणि त्यांनी नैष्कर्म्य म्हणजे त्याग स्वीकारून निस्वार्थपणे आपलं श्रम केलं. गावानेही त्यांना मदत केली आणि मग गाव सुंदर झालं. लवकरच पर्णपूरची नदी पूर्वीसारखी स्वच्छ झाली. गावाने शिकले की सम्यक संकल्प म्हणजे अविहिंसा, अव्यापाद आणि नैष्कर्म्य हाच खरा सुखी जीवनाचा पाया आहे. लोभ, द्वेष आणि मोह सोडल्यास शांती आणि आनंद मिळतो आणि हेच तर खरे सम्यक संकल्प आहेत.